नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. वैशाख शुद्ध चतुर्दशी तिथीला नृसिंह जयंती साजरी केली जाते. नृसिंह जयंती अर्थातच भगवान श्रीहरी विष्णूंनी भक्त प्रल्हादाला संकटातून मुक्त करण्यासाठी अवतार घेतला तो दिवस, म्हणूनच या दिवशी नृसिंह जयंती साजरी केली जाते. या दिवशी केलेल्या उपायांमुळे शत्रुपीडेच्या त्रासातून मुक्ती मिळते, तसेच वाईट शक्तींपासून देखील संरक्षण होते, विविध आजारांपासून सुटकाही मिळते. या दिवशी विविध उपाय केले जातात, ज्या उपायांमुळे मनुष्याच्या जीवनात असलेले अनेक संकट निवारण होण्यास मदत होते. ज्यात प्रामुख्याने एखाद्या कुटुंबावर जर आर्थिक संकट असेल, एखाद्या व्यक्तीवर खूप जास्त कर्ज झालं असेल तर त्याला कर्जातून मुक्त होण्यासाठी या दिवशी काही उपासना सांगितल्या जातात. काही सेवा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील कौटुंबिक सुखाची देखील प्राप्ती होते. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये रविवार दिनांक अकरा मे या दिवशी नृसिंह जयंती उत्सव साजरा केला जाईल. चतुर्दशी तिथीला सुरुवात दहा मे रोजी संध्याकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांपासून होईल, तर अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी आठ वाजून एक मिनिटांपर्यंत असेल. दरम्यान पूजेचा जो कालावधी आहे तो कालावधी दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून चौदा मिनिटांपर्यंतचा असणार आहे. या नृसिंह जयंतीच्या अनुषंगाने जे काही उपाय सांगितले जातात, सेवा सांगितल्या जातात, तर त्या कुठल्या सेवा आहेत, उपासना आहेत, ज्या योगे आपल्यालाही आधी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही समस्या असतील तर त्या समस्यावर निवारण होण्यास मदत होईल. आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊया विशेष माहिती. मात्र त्याआधी Utkarsh Jyotish चॅनलला अजूनही आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. पौराणिक मान्यतेनुसार वैशाख शुद्ध चतुर्दशी तिथीला भगवान श्रीहरी विष्णू आपल्या प्रिय भक्त असलेल्या प्रल्हादाला संकटातून मुक्त करण्यासाठी नृसिंह अवतार धारण केला. भक्त प्रल्हादाबद्दल संपूर्ण माहिती आपण तर जाणतोच. भक्त प्रल्हादाचे वडील हिरण्यकश्यपू याला ब्रह्मदेवाचे वरदान होते की कुठलाही मनुष्य, कुठलाही प्राणी किंवा कुठलाही दिवस न रात्र, घरात न घराबाहेर अशा पद्धतीने मरण यावं. भगवान विष्णूंनी संध्याकाळी अर्थातच जेव्हा दिवसही नाही आणि रात्रही नाही अशा वेळेस दाराच्या चौकटीवर अर्धसिंह व अर्ध मानव रूप धारण करून त्या राक्षसाचा वध केला आणि भक्त प्रल्हादाचे संरक्षण केले. म्हणूनच हा दिवस अतिशय प्रभावी दिवस मानला जातो. त्या दिवशी जे कोणते उपाय केले जातात त्या उपायांमुळे भगवान श्री हरी विष्णूंकरवी साधकाची मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. या दिवशी जे कोणते उपाय केले जातात त्यामुळे भीती, भय तर नाहीसे होतेच, त्याचबरोबर लक्ष्मीची कृपा देखील होते, शत्रू पीडेतून मुक्ती मिळते, वाईट शक्तींपासून संरक्षण होते, तसेच आर्थिक संकटातूनही सुटका होते. या दिवशी केल्या जाणाऱ्या उपायात प्रामुख्याने ओम श्री लक्ष्मी नृसिंहाय नमः या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. संध्याकाळी दिवे लागणीला शुद्ध तुपाचा दिवा देवाजवळ प्रज्वलित करून या बीजमंत्राचा जप करावा. एक माळ किंवा यथाशक्ती जप केल्याने भगवान नृसिंह आणि माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद प्राप्त होतात व सर्व संकटातून व्यक्तीचे रक्षण होते. म्हणूनच या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी धूत वस्त्र परिधान करून देवघराजवळ आसनावर बसून हा जप करावा. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचे स्मरण करून हा जप केल्यास लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर सदैव राहते. जप पूर्ण केल्यानंतर भगवान नृसिंह यांना मनोमन प्रार्थना करावी आणि आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी, संकट निवारण्यासाठी आशीर्वाद घ्यावेत. जपाच्या अनुषंगाने व्यक्तीला मानसिक शांती मिळून जीवनात असणारे ताण कमी होण्यास मदत होते. कुटुंबात या बीजमंत्राचा जप केल्याने नकारात्मक ऊर्जा संपून सकारात्मक ऊर्जेचा स्रोत निर्माण होतो. त्यामुळे व्यक्तीच्या निर्णय क्षमतेत सुधारणा होते. या दिवशी सेवा करताना नृसिंह कवचाचे देखील आपण पठण करू शकतात. हे एक अत्यंत प्रभावशाली आणि शक्तिशाली मानले जाणारे स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठणाने मनशांती, संरक्षण, सकारात्मकता विचारात येते. म्हणून या स्तोत्राचे पठण नृसिंह जयंतीच्या दिवशी करावे. रोजही करत असाल तरी देखील त्याचे उत्तम फळ मिळतात. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे, या दिवशी दान करण्यालाही विशेष महत्त्व आहे, ज्यात प्रामुख्याने अन्नदान, वस्त्रदान हे महत्त्वाचे मानले जातात. या दिवशी गाईला गूळ व चण्याची डाळ खाऊ घालणं अतिशय लाभदायी मानतात. नृसिंह अवतार हा श्रीहरी विष्णूंचा उग्र अवतार मानला जातो, ज्यामुळे तुम्ही जर शांत चित्ताने श्रद्धेने त्यांचं ध्यान करत असाल तर भक्तांसाठी अत्यंत कृपाळू, दयाळू असे हे वरदायी होतात, ज्या योगे व्यक्तीला भयातून मुक्ती मिळते. या दिवशी भक्त प्रल्हादाच्या श्रद्धेसाठी खांबातून प्रकट झालेले नृसिंह अवतार आणि म्हणूनच या नृसिंह जयंतीच्या अनुषंगाने भक्त प्रल्हादासारखी श्रद्धा आणि भक्ती आपल्याही अंगी बाणावी यासाठी प्रल्हादाच्या श्रेष्ठ भक्तीची आठवण काढावी. त्यानंतर या नृसिंह जयंतीच्या अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाचा उपाय केला जातो तो म्हणजे ऋणमुक्तीसाठी. या नृसिंह जयंतीच्या दिवसापासून ऋणमोचन नृसिंह स्तोत्राचे पठण केले जाते. ऋणमुक्तीसाठी, आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी हे एक अत्यंत प्रभावी स्तोत्र मानले जाते. हे स्तोत्र संस्कृत किंवा प्राकृत दोन्हीही भाषात उपलब्ध आहे. दोन्हीपैकी कुठलेही स्तोत्र जे शक्य असेल ते अवश्य करावे. तुम्ही जर मराठी स्तोत्र वाचन करत असाल तर मग या स्तोत्राचे संध्याकाळी शुद्ध तुपाचा दिवा लावून अकरा पाठ अवश्य करावे व नृसिंह जयंतीपासून सुरुवात करून अखंडपणे सहा महिने या स्तोत्राचे पठण केल्याने तुमच्या कुटुंबावर असलेले आर्थिक संकट संपुष्टात येईल आणि ऋणमुक्तीचे अनेक मार्ग तुम्हाला मिळू शकतील. हेच स्तोत्र तर रोज श्रद्धेने म्हटल्यास ऋणमुक्ती होतेच, सोबतच मनशांती देखील प्राप्त होते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमधून आपण नृसिंह जयंतीच्या अनुषंगाने केले जाणारे उपाय जाणून घेतले, ज्यात प्रामुख्याने भीती, भय नाहीसे होण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी, सकल मनोकामना पूर्तीसाठी उपाय केले जातात, जे श्रद्धेने आणि भक्तीने केले पाहिजेत. श्रद्धेने आणि भक्तीने उपाय केल्यास नक्कीच लाभ होईल, यात शंकाच नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
ऋणमोचन नृसिंह स्तोत्र हे डिस्क्रिप्शनमध्ये संस्कृत आणि प्राकृत दोन्हीही भाषात उपलब्ध आहे, त्याचाही आपण लाभ अवश्य घ्यावा.